कानुर खुर्द-विंझणे रोडवर इनोव्हा कारमध्ये गोवा बनावटीची दारूची तस्करी, पोलिसांचा पाठलाग, अज्ञात आरोपी वाहन सोडून पसार. पाच पॉईंट बारा लाखांची दारू आणि इनोव्हा कारसह एकूण चौदा पॉईंट बारा लाखांचा मुद्देमाल जप्त. चंदगड पोलीस ठाण्याच्या पथकाने गोवा बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्या इनोव्हा कारचा पाठलाग करत वाहन ताब्यात घेतलं. कानुर खुर्द ते विंझणे रोडवर Innova M H zero four D Y zero six five four कारमधून महाराष्ट्र शासनाचा कर चुकवून गोवा बनावटीची दारू वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. चंदगड पोलिसांनी वाहनाचा पाठलाग केला असता आरोपीने विंझणे गावाच्या हद्दीत रोडकडेला कार सोडून अंधाराचा फायदा घेत पळ काढला. वाहनाची तपासणी केली असता पाच पॉईंट बारा लाख रुपये किमतीच्या गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या आणि इनोव्हा कारसह एकूण चौदा पॉईंट बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या नेतृत्वाखाली चंदगड पोलिसांनी ही धडक कारवाई केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस हवालदार तुकाराम राजिगरे, सुनील माळी, पोलीस शिपाई ईश्वर नावलगी, नितीन पाटील, आशुतोष शिवडकर यांनी केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं असून अज्ञात आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा आणि मोटर वाहन कायद्यान्वये चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.